पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाने एक कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचा हिरा पान मसाला, रॉयल सुगंधी तंबाखू वाहतूक करणारी वाहने आणि रोख रक्कम जप्त केली आहे. या प्रकरणी चौदा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अकोले पोलीस स्टेशन हद्दीत करण्यात आली. अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या माहितीनुसार, पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या विशेष पथकातील परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे आपल्या पथकासह अकोले पोलीस स्टेशन हद्दीत गस्त घालत असताना त्यांना अवैध धंद्यांची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे त्यांनी छापा टाकला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली.
अकोले पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कोतुळ नावाचं गाव आहे. तिथं मोठ्या प्रमाणावरती गुटखा मिळाला. गुटख्याच्या गोडाऊनवरती छापा मारला आणि साधारणतः सत्तावन्न लाख रुपयाचा गुटखा जो आहे तो जप्त करण्यात आला. इतर जो सर्व मुद्देमाल धरून साधारणतः एक कोटी रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. जिल्ह्यामध्ये गुटख्याच्या विरोधातली ही मोहीम अशीच चालू राहणार आहे आणि गुटख्याचं जे नेटवर्क आहे ते आम्ही मोडीत काढणार आहोत. धन्यवाद.
या कारवाईत पोलिसांनी एक कोटी एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा हिला पान मसाला आणि रॉयल सुगंधी तंबाखू जप्त केला आहे. तसेच या मालाची वाहतूक करण्यासाठी वापरलेली वाहने आणि काही रोख रक्कमही जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी चौदा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नंबर तीनशे चोपन्न दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय न्याय संहिता कलम एकशे बावीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तरसह अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार तीन आणि त्याखालील नियम व नियमने दोन हजार एकोणीसचे कलम सव्वीस दोन चार, सत्तावीस दोन डी सी सह वाचन कलम तीस दोन ए, तीन नऊ दोन एकोणसाठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं अकोले पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या कोथुळी या गावी प्लॅनिंग करून आणि गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळून एका पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला असता आम्हाला इसम नामे शोएब शावित काजी, राहणार कोतुळ, याचे केळी रोड पत्र्याच्या शेडमध्ये तसेच त्याचा साथीदार शाहिद हुसेन लतीफ पटेल, राहणार कोतुळ, या दोघांच्या पार्टनरशिपमध्ये चालणाऱ्या या पत्र्याच्या शेडमध्ये आम्हाला अवैधरित्या गुटखा मिळून आला. यांच्यासोबतच या दोन बराबरोबर दोन जणांबरोबरच अजून दहा आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. अशा प्रकारे या आरोपींकडून हिरा पान मसाला तसेच रॉयल सातशे सतरा तंबाखू असा अवैधरित्या बाळगला जाणारा, विक्री केला जाणारा गुटखा आम्ही ताब्यात घेऊन या आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल कर करत आहोत. आम्ही यांच्याकडून एकूण गुटख्याचा मुद्देमाल तसेच काही वाहने तसेच रोख रक्कम असा एकूण एक कोटी एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून बारा आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अकोले पोलीस स्टेशनसहित पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर करण्यात येईल. जे लोक अवैधरित्या अवैध धंदे करून गुटखा वाळू तस्करी करतात त्यांच्यावरती अशीच धडक कारवाई करण्यात येईल व गुन्हे दाखल करण्यात येतील.
ही कारवाई अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, श्रीरामपूर विभाग अहिल्यानगरचे अपर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाकचौरे आणि संगमनेर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाचे प्रभारी परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक Santosh Khade, P S I Rajendra Wagh, police head constable Shankar Chaudhari, Ajay Sathe, Digambar Karkhele, Mallikarjun Bankar, Arvind Bhigardive, Umesh Khedkar, Sunil Pawar, Dinesh More आणि पोलीस कॉन्स्टेबल सुनील दिघे, अमोल कांबळे, संभाजी बोराडे, विजय ढाकणे, जालिंदर दहिफळे यांचा या कामगिरीत समावेश होता.
TIRANGA NEWS ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.